मातंग समाजावरील हल्ल्याच्या आरोपींना अटक न झाल्याने बहुजन समता पार्टी आक्रमक. 8 ऑक्टोबरपासून आमरण उपोषणाचा इशारा. अहिल्यानगर बहुजन समता पार्टीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकट यांच्या नेतृत्वाखाली प्रदेश उपाध्यक्ष मा वसंतराव सकट यांनी आज दिनांक 30 सप्टेंबर रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन सादर केले. हे निवेदन वालवड, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथील मातंग समाजावर झालेल्या कोयत्याच्या हल्ल्याच्या आरोपींना अटक करण्याबाबत देण्यात आले. दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी हिरामण मारुती गायकवाड व सचिन हिरामण गायकवाड या दोघांवर जीवघेणा हल्ला झाला होता. त्यात त्यांना गंभीर दुखापत झाली होती. या प्रकरणी मिरजगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 179/2025 दाखल असून त्यात भारतीय दंडविधानातील कलमे तसेच अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याच्या तरतुदींचा समावेश करण्यात आला आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे गुन्हा दाखल होऊन जवळपास एक महिना उलटला असतानाही आरोपी मोकाट फिरत असून गावात दहशत माजवत आहेत. ते फिर्यादींना जीवे मारण्याच्या धमक्या देत आहेत. पोलीस प्रशासनाने अद्याप आरोपींना अटक न केल्याने फिर्यादी कुटुंब वस्तीवर गंभीर धोका निर्माण झालेला आहे. बहुजन समता पार्टीने यावेळी स्पष्ट इशारा दिला की जर आरोपींना तातडीने अटक झाली नाही तर गायकवाड कुटुंबासह येत्या 8 ऑक्टोबर 2025 रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार आहेत. यावेळी वसंतराव सकट म्हणाले की मातंग समाजावर झालेल्या या भ्याड हल्ल्याचे आरोपी अजूनही मोकाट फिरत आहेत. सर्वोच्च न्यायालयाने ॲट्रॉसिटी प्रकरणात जामिनाबाबत स्पष्ट आदेश दिले असतानाही आरोपींना अभय दिले जात आहे. यामुळे गायकवाड कुटुंब सतत भीतीत असून त्यांचा जीव धोक्यात आला आहे. पोलीस प्रशासनाने तात्काळ ठोस कारवाई करून आरोपींना अटक करावी, अन्यथा आम्ही 8 ऑक्टोबर रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे.
मी वसंतराव सकट, बहुजन समता पार्टीचा राज्य उपाध्यक्ष. आज या ठिकाणी पोलीस आयुक्त साहेब या ठिकाणी येणार असल्याचं माहिती झाल्यानं पोलीस आयुक्त आणि SP साहेबांना भेटण्यासाठी आणि श्रीगोंदा आणि कर्जत येथील जे काही गुन्ह्यांचा प्रकार आहे वाढल्याचं सांगण्यासाठी या ठिकाणी मुद्दामून आलेला आहे. कर्जत तालुक्यामध्ये अनेक प्रकारचे गुन्हे, ॲट्रॉसिटी 376, 395, 307 सारखे गुन्हे दाखल होतात, परंतु आरोपीला अटक केला जात नाही. आणि आरोपीला अटक करताना जर एखाद्या सामाजिक संघटनांनी त्या ठिकाणी जर काही उठाव केला तर त्याच्यावरती 307 सारखे, 395 सारखे खोटे गुन्हे त्या ठिकाणी दाखल होत आहेत. हे प्रामुख्यानं जामखेड आणि कर्जतसारख्या ठिकाणी होत आहेत. म्हणून मी आज या ठिकाणी आयुक्त साहेबांना या संदर्भात भेटण्यासाठी आलो की हे जे खोटे गुन्हे आमच्या सामाजिक कार्यकर्त्यावरती, मागासवर्गीयावरती दाखल करून ते दखलपात्र गुन्हे दाखल केले जातात आणि दखलपात्र गुन्हा दाखल झाला की तो कार्यकर्ता त्या ठिकाणी जखडला जातो आणि खरे आरोपी हे मोकाटपणे फिरतायत. म्हणून माझी त्यांना विनंती आहे की खरे गुन्ह्याची शहानिशा न करता खोट्या गुन्ह्यामध्ये आमच्या मागासवर्गीयांना अडकून त्यांच्यावर अन्याय केला जातो आहे. आज या ठिकाणी हिरामन मारुती गायकवाड यांच्यावरती त्यांनी एक राऊत नाव, तुकाराम राऊत नावाच्या माणसानं त्यांच्या हॉटेलसाठी, शंभूराजे हॉटेलसाठी जे अंडे त्यांच्याकडनं उधारीवर घेतले होते, त्या उधारी आणण्यासाठी गेला असताना पैसे देणार नाही, तुला काय करायचे कर म्हणून त्यांना मारहाण केली. आपले वडील काय येत नाही म्हणून सचिन हिरामन गायकवाड हा त्या ठिकाणी तिथं पोहोचला. ते पोहोचत असताना त्या ठिकाणी आपल्या वडिलांना मारत असताना पाहिल्यानंतर त्या वडिलांना सोडण्यासाठी तो त्या ठिकाणी गेला, पण त्याला सोडण्याऐवजी खाली पडलेला त्या ठिकाणचा कोयता उचलून त्याच्या कपाळावर मारून जखम अशी फार मोठी जखम त्या ठिकाणी झाली, रक्तानं पूर्ण माखला गेला. आणि त्याच अवस्थेमध्ये मिरजगाव पोलीस स्टेशनला हे बाप आणि लेक जात असताना त्या ठिकाणी त्यांना जमावानं पोलीस स्टेशनला सुद्धा जाण्यासाठी प्रतिबंध केला. त्या ठिकाणी गेल्यानंतर पोलीस यादीही त्यांना लवकर दिली गेली नाही. तिथल्या पोलीस कर्मचाऱ्यानं पोलीस यादी या जखमी अवस्थेतल्या फिर्यादीला पोलीस यादी न देता त्यांना ताटकळत पावसामध्ये बसवलं गेलं आणि नंतर त्यांनी जबरदस्तीनं मुलाला चक्कर येऊन पडल्यानंतर पोलीस यादी त्यांनी दिली. त्या दवाखान्यामध्ये उपचार घेऊन अशा घडलेल्या घटनेची तक्रार घेण्यासाठी त्यांनी 2 दिवस लावले. अशा पद्धतीचा जर कर्जत तालुक्यामध्ये प्रकार होत असेल तर आम्हा दलितांना, आमच्या मागासवर्गीयाला न्याय मिळण्याची आम्हाला शक्यताच वाटत नाही. त्याचप्रमाणे कर्जत सारख्या तालुक्यामध्ये एक खेळाडू मुलगी हिला फसवून भोपाळला नेऊन तिच्यावरती अत्याचार केले. त्या अत्याचारानंतर त्या आरोपीला नुकताच 22 तारखेला जामीन झाला. वाकड पोलिसांनी त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केला होता. 22 तारखेला जामीन झाल्यानंतर जामीन झाल्याबरोबर त्या मुलीच्या वडिलांना त्या आरोपीनं धमकावलं की हे सदरची केस तू मागे घे, अन्यथा तुझा आम्ही काटा काढू किंवा तुझ्या मुलीला परत उचलून नेऊ, अशा पद्धतीच्या धमक्या दिल्या गेल्या. आणि ह्या परिस्थितीमध्ये आमच्या दलितांच्या मुली, आमच्या महिला आता ह्या ठिकाणी असुरक्षित आहेत. आमच्या महिलांवरती जे 376 सारखे गुन्हे आहेत, ॲट्रोसारखे ॲट्रॉसिटीसारखे गुन्हे आहेत, असे गुन्हे दाखल होऊनही आरोपीला अटक केली जात नाही. हे जाणीवपूर्वक पोलीस यंत्रणा त्यांना वेळ देते आणि ते वेळ दिल्यानंतर त्या वेळेचा फायदा घेऊन सदर आरोपी अटकपूर्व जामीन घेतात किंवा कोर्ट त्यांना not to अरेस्टचा आदेश देतं आणि त्यातून हे गुन्हेगारी वाढत आहे. त्यानंतर ते बाहेर आल्यानंतर पुन्हा एक त्याच्यामध्ये पुन्हा त्या फिर्यादीवरती दबावतंत्राचा वापर करून केस मागे घेण्यासाठी भाग पाडलं जातं. म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे, साहेब, जर आपण ह्याच्यामध्ये भाग घेतला नाही, याच्यामध्ये जर आपण आमच्यावरती आम्हाला न्याय मिळाला नाही, आम्हाला न्याय देण्याचं काम आपण जर केलं नाही तर महाराष्ट्र नेपाळ झाल्याशिवाय राहणार नाही आणि सर्व दलित संघटना एकत्रित येऊन फार मोठा उद्रेक या ठिकाणी होणार आहे. म्हणून माझी विनंती आहे की प्रत्येक तालुक्यात ज्या काही नगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जिथे जिथे अन्याय झालेले आहेत त्या आरोपींना तातडीनं अटक करा आणि आम्हा दलितांना, मागासवर्गीयांना न्याय द्या, अन्यथा आम्ही पुढचे आंदोलनाचा धोरण अवलंबू.
नमस्कार, मी हिरामन गायकवाड, राहणार वालवड, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. वालवड श्रीगोंदा रोडला हॉटेल शंभूराजे येथे अंड्याची उधारी आणण्याकरता गेलो असता तेथील हॉटेल मालक तुकाराम अरुण राऊत याने माझ्यावर ते हल्ला केला. मला आणि माझ्या मुलाला गंभीर जखमी केले. कोयत्याने मारले त्यांनी माझ्या मुलाला. आणि तिथून पुढे आम्ही माझ्या मुलाला घेऊन मिरजगाव पोलीस स्टेशनला गेलो. तेथील PI Jhanjad साहेब यांनी आम्हाला 2 दिवस ताटकळत उभा केलं. पाऊस चालू असताना आम्हाला वैद्यकीय यादी द्यायला विलंब केला. तिथून पुढं 2 दिवसांनी 29/8ला गुन्हा दाखल केला. अद्यापही आरोपी अद्यापही फरार आहेत, त्यांची कोणी दखल घेत नाही आणि आम्हाला वारंवार धमक्या देतात आरोपी की गुन्हा मागे घ्या, केस मागे घ्या, नाही तर तुम्हाला जीवे मारून टाकू. त्याच्याकरता आम्ही नगर DYSP ऑफिसला अर्ज घेऊन आलेलो आहे. आम्हाला न्याय मिळावा एवढी विनंती.